नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, दिवाळी अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असंच आपण सगळेजण म्हणत असतो आणि आपली सगळ्यांची त्या दृष्टीने कामं पण सुरू आहेत. पण आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि सुंदर विषयावरती बोलणार आहोत. तो विषय आहे पर्यावरणपूरक दिवाळी. श्रोते हो, दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि उत्सवाचा काळ. पण या आनंदाबरोबर आपण आपल्या निसर्गाचंही भान ठेवणं गरजेचं आहे. तर या निसर्गाचं भान आपण कसं ठेवायचं आणि त्याची काळजी कशी घ्यायची या सगळ्यांच्या बाबत आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी आज आपण ज्यांना बोलवलेलं आहे ते आहे अतिशय तरुण अशा जुई पांढरीपांडे यांचं. नमस्कार जुई, स्वागत आहे आपलं आमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
जुई पांढरीपांडे या एक समर्पित पर्यावरणवादी शिक्षिका आणि संशोधिका पण आहेत. पर्यावरण विज्ञानात त्यांनी BSc आणि MSc केलेलं असून त्यांच्या संशोधन आणि शिक्षणाबद्दलच्या तळमळीमुळे त्यांनी त्यांच्या कृतींद्वारे पर्यावरण संवर्धनाला चालना देण्यासाठी आपलं करिअर समर्पित केलेलं आहे. त्या Info Enviro Studies and Research सेंटरच्या संस्थापिका आहेत आणि हे स्टडी सेंटर जे आहे ते नाविन्यपूर्ण संशोधन, पर्यावरण शिक्षण आणि पर्यावरणपूरक पद्धतींद्वारे शाश्वतता वाढवण्यासाठी समर्पित उपक्रम आहे. या क्षेत्रातील त्यांच्या नेतृत्वामुळे त्यांना पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अंतर्गत प्रादेशिक सक्षम समितीच्या गैर अधिकृत सदस्यासह अनेक प्रमुख भूमिका देखील मिळालेल्या आहेत. त्यांचं वैयक्तिक जीवन त्यांच्या मूल्यांचं प्रतिबिंब आहे. त्यांच्या आगामी प्रकल्पांमध्ये नागपूर ॲट 2025च्या सहकार्यानं शालेय कंपोस्टिंग उपक्रमाचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये लहान वयातील विद्यार्थ्यांना याबाबतच्या शाश्वत सवयी रुजवणं असं आहे. जुई, तुम्ही खरंच खूप छान काम करत आहात आणि त्याच्याचमुळे आज आम्हाला आपल्याकडनं पर्यावरण पूरक दिवाळीच्या संदर्भामध्ये काही माहिती आणि आम्ही नेमकी काय कृती करू शकू याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. तर पहिल्यांदा तुम्ही आम्हाला सांगाल का की पर्यावरणपूरक दिवाळी, इको फ्रेंडली दिवाळी कशी साजरी करायची?
नक्कीच. पर्यावरणपूरक दिवाळी म्हणजे आनंद साजरा करताना निसर्गाचं संतुलन अबाधित ठेवणं.
हो.
म्हणजेच कमी प्रदूषण, कमी प्लास्टिक, कमी अपव्यय आणि अधिक संवेदनशीलता. आपल्या सणातील पारंपरिक घटक जसे की तेलाचे दिवे, फुलांची सजावट, घरी बनवलेला फराळ आणि सामूहिक आनंद हे सर्व पर्यावरणाशी सुसंगत आहे आणि हीच खरी इको फ्रेंडली पर्यावरणपूरक दिवाळी.
आणि हीच आपली खरं तर संस्कृती देखील आहे की अशाच पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन सण साजरा करणं.
खरंच.
पण मग ही पारंपरिक दिवाळी साजरी करताना पर्यावरणावर कोणते नकारात्मक परिणाम सध्या होतात आहेत? म्हणजे ज्या पद्धतीने दिवाळी सध्या साजरी केल्या जाते आहे तर त्याचा काय एक नकारात्मक परिणाम होतो आहे?
आज जी दिवाळी साजरी होते त्यात साधारण ट्रेंड जो पाहिला जातो आहे तो म्हणजे सगळ्यात पहिले फटाके. फटाके खूप जास्त उडवल्या जात आहेत. तर फटाके फोडल्यामुळे अर्थात वायू प्रदूषण होत आहे, आवाजाचं ध्वनी प्रदूषणही होत आहेच. त्याचसोबत जे आपण भेटवस्तू देतोय, गिफ्टिंग्स करतो आहेत, त्यात प्रचंड प्रमाणात प्लास्टिकचा उपयोग होतो आहे. त्याहून जास्त आपण घरी सजावट जी करतो त्यात देखील प्लास्टिकचा समावेश आहे आणि ती सजावट आपण पुढच्या वर्षी रिपीट म्हणजे परत तीच वापरत नाही. साधारण आपण नाविन्य आणण्याकरता जुनी सजावट टाकून देतो आणि परत नवीन विकत घेतो. त्याच्यात घनकचऱ्याचीही वाढ होते आहे, म्हणजे वेस्टही वाढतं आहे. जे फटाके फोडल्या जातात आहेत तर फटाके फोडण्याची परंपरा आपल्या देशात काही खूप जुनी नाही आहे. म्हणजे फटाके आत्ता आत्ता मुघल काळातच आलेले आहे. म्हणजे मुघल काळामध्ये श्रीमंती दाखवण्याकरता फटाके फोडले जायचे आणि त्यानंतर ब्रिटिश काळामध्ये ही जी प्रथा आहे ती आणखीन वाढली आहे. पण खरं तर आपल्या पुराणांमध्ये जर पाहिलं किंवा आपल्या इतिहासात जर पाहिलं तर शिवाजी महाराज म्हणा किंवा अहिल्याबाई म्हणा, त्यांच्या काळात फटाके फोडण्यावर इतकं महत्त्व नव्हतं. खरं तर त्यांची जी दिवाळी होती ती होती दान, स्वच्छता आणि प्रकाशाची दिवाळी होती. शिवाजी महाराजांच्या काळात सैनिक आणि प्रजेला वस्त्रदान, अन्नदान केले जात असे. किल्ल्यांवर मातीचे दिवे लावले जात आणि सणाचा अर्थ होता एकता आणि आत्मनिर्भरता. त्याचसोबत आपल्या राजमाता अहिल्याबाई ज्या आहेत त्यांच्या काळात दिवाळी म्हणजे नदी स्वच्छता, दीपदान आणि स्त्रियांना रोजगार देणारे उपक्रम. म्हणजे खरं तर आजच्या काळात आपण जे लाइटिंग लावतो आहे, ज्या लाइटिंगमुळे आपण खरं तर ती लाइटिंग 24 तास सुरू राहते.
हो.
आपल्याला वाटतंय दिवाळी आहे, 24 तास सुरू ठेवूया, आपलं घर झगमगतं राहिलं पाहिजे, पण त्यांनी ऊर्जेचा किती नाश होतो आहे. त्यापेक्षा आपण दिवे लावू शकतो आणि दिवे लावण्याची प्रथा आपल्याकडे संध्याकाळच्याच वेळेला आहे, तर ते लावल्या जाऊ शकते.
हो.
किंवा ज्या आपण लाइटिंग लावतो आहे त्या लोकली मेड असल्या पाहिजे, ना की कुठल्या दुसऱ्या देशातून आपण ते इम्पोर्ट करून लावल्या पाहिजे.
बरोबर आहे.
आज ज्या बाजारात मिळतात त्या दुसऱ्या देशांमधून आलेल्या लाइटिंग्स आहेत.
बरोबर.
तर आपण वोकल फॉर लोकल होऊ शकतो का? खरं तर लाइटिंग्स बनवणं, माळा बनवणं हे घराघरामध्ये एक उपक्रम चालवला जाऊ शकतो, याच्यातनं रोजगारही निर्माण होऊ शकतो. तर साधारण असे काही उपाय आपण करू शकतो. याचसोबत गिफ्टिंग्स जे खूप जास्त वाढलेलं आहे, जे मी मगाशी म्हटलं पॅकेजिंग, आणि खरं तर असे गिफ्ट दिल्या जातात की ज्या गिफ्टचा पुढे काहीच उपयोग नाही आहे, तर आपण याच्यातही हरित गिफ्टिंग करू शकतो.
बरोबर.
साधं आपण एखादा रोप देऊ शकतो. आता भाऊबीज येते आहे, भावाच्या नावाने एक रोप लावू शकतो, त्याला एक रोप गिफ्ट करू शकतो, एक ते करू शकतो. त्याशिवाय आपण रोजच्या आयुष्यात ज्या ज्या वस्तू वापरतो आहे, ज्या प्लास्टिकच्या वस्तू असतील त्याला पर्यायी आपण पर्यावरणपूरक वस्तू गिफ्ट करू शकतो. किंवा सगळ्यात महत्त्वाचं, कुठलेही गिफ्ट देण्यापेक्षा आज आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणं पण हा सगळ्यात मोठा गिफ्ट आहे.
बरोबर आहे.
जे हे मोबाईल जे आहे ते हिरावून घेताय सध्या.
हो, मोबाईलच्या मध्ये सगळा वेळ जातो आहे.
बरोबर.
पण मग हे फटाके तर फोडू नका असं आपण म्हणतो आहोत किंवा ती आपली परंपरा पण नाही आहे.
हं.
पण मग आता जे फोडल्या जातात आहेत, तर ते प्रदूषण टाळण्यासाठी काय उपाय असू शकतात किंवा काय पर्याय असू शकतात?
आपण एक पर्याय करू शकतो. बाजारामध्ये सीड क्रॅकर्स अवेलेबल आहेत. म्हणजे अर्थात त्याच्यामध्ये फटाके फोडण्याचा आनंद मिळणार नाही, पण सीड क्रॅकर्स म्हणजे फटाक्यांसारखे दिसणारे ते फटाके असतात. अनार म्हणा, चक्री म्हणा, पण त्यात बिया असतात. त्या फोडण्यापेक्षा तुम्हाला ते मातीत त्या बिया पेरायचे आहे आणि त्यातून अर्थात झाड तयार होईल आहे. त्याच्यावर तुम्ही मार्किंग करून ठेवू शकता की दिवाळी 2025ला मी हे रोप लावलं होतं किंवा ही बी लावली होती.
बरोबर आहे. आणि ते रोप मोठं होतानाचा बघण्याचा आनंद देखील वेगळाच बरं.
वेगळा असतो, बरोबर. हे एक होऊ शकतं. नंतर आपण सजावटीसाठी मातीचे दिवे किंवा जर मेणाच्या पणत्या वापरायच्या असतील तर आजकाल सोया वॅक्सच्या पणत्या येतात. सोया वॅक्स हे बायोडिग्रेडेबल म्हणजे विघटन होणारं वॅक्स आहे, जे पर्यावरण पूरक आहे, त्याचा उपयोग करू शकतो. किंवा आपण तोरणं लावतो आहे तर प्लास्टिकची लावण्यापेक्षा कापडाची बनवलेली छान सुंदर तोरणं लावू शकतो.
किंवा ताज्या फुलांची देखील.
ताज्या फुलांची लावू शकतो. ताजी फुलं शेवटी नंतर त्याचं खत बनवून ते निसर्गालाच एकरूप होणार आहे. त्याचसोबत LEDच्या दिव्यांचा उपयोग करू शकतो आपण किंवा रांगोळी आपली जे जुन्या पद्धती आहेत त्याचाच वापर, तो जुन्या प्रकारच्याच रांगोळ्या परत आपण नैसर्गिक रंग वापरून बनवू शकतो. हे वेगवेगळ्या गोष्टी आपण काही करू शकतो.
पर्याय नक्कीच आहे त्याच्यासाठी.
हो.
आणखीन एक लक्षात येतं नेहमी की दिवाळीच्या वेळी कचरा खूप वाढतो. म्हणजे खरं तर ते जे कचऱ्याची स्वच्छता करणारे आपले असतात सगळे बंधू, तर त्यांना खूप डबल काम होऊन जात असतं, कारण प्रत्येक घरासमोर रात्री फटाके फोडल्या जातात आणि मग त्याचा सगळा कचरा वाटेल तसा पडलेला असतो.
बरोबर.
आणि जसं तुम्ही आत्ता सांगितलं की गिफ्टिंग आयटम्स असतात, मग त्याचे रॅपर्स रस्त्यावरती पडलेले असतात. तर ह्या सगळ्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी काय पुन्हा आपण उपाय करू शकतो?
नक्कीच करू शकतात. सगळ्यात पहिले म्हणजे तर प्लास्टिकचा उपयोगच नाही करायचा आहे. प्लास्टिकच्या पिशव्यांपेक्षा आपण कापडी पिशव्यांचा उपयोग करावा. अर्थात ज्या बाजारांमध्ये कापडी पिशव्या मिळतात, खरं तर त्या कापडी नसून त्याच्यामध्ये देखील 80% प्लास्टिक आहे आणि 20%च काही तो कापडाचा अंश आहे. तर आपल्या घरी किंवा जुन्या आपल्या घरातल्या साड्यांपासून बनलेल्या आपण पिशव्या त्याच्यामध्ये गिफ्ट देऊ शकतो, जेणेकरून ती पिशवी पुढे पण त्याचा पुनर्वापर होईल. कोणी हाताने घरच्या कापडांपासून बनलेली पिशवी जर गिफ्ट केली तर समोरचा व्यक्ती फेकून नक्कीच देणार नाही, त्याचा पुढे उपयोग होईलच.
नक्कीच नाही.
तर हे एक करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सण साजरा केल्यानंतर जो काही कचरा आपल्या घरात निघतोय त्याचं विलगीकरण करणं. प्लास्टिक वेगळं, अन्नपदार्थ वेगळं आणि बाकी सुका कचरा वेगळा. आणि अन्नपदार्थ म्हणा किंवा जो जैविक कचरा आहे त्याचं घरच्या घरी आपण खत करू शकतो. तर हे सर्वसामान्य कोणीही घरात करू शकेल आहे.
आपण पाहतो की दिवाळीच्या वेळेला मिठाई देखील मोठ्या प्रमाणात एकमेकांना दिल्या जाते आणि मग ती पण इतकी खाल्ल्या जात नाही आणि ती पण रस्त्यावर फेकल्या जाते.
हो. हो. नक्कीच. तर यापेक्षा गरजूंना तुम्ही ते देऊ शकता किंवा देणं कमी करू शकता किंवा द्यायचं असेल तर घरी बनलेला फराळच जो जुन्या काळात आपण देणं घेणं करायचो की माझ्या घरची चकली, तुझ्या घरचा लाडू, असंही केलं जाऊ शकतं.
बरोबर आहे. आणि खव्याचे पदार्थ जितके टाळता येतील, मला असं वाटतं की खव्यामध्ये सगळ्यात जास्ती प्रकारांनी आपल्याला दिसतंय की भेसळ असते आणि असे भेसळीचे पदार्थ खाण्यापासून आपण स्वतःला वाचवलं पाहिजे.
बरोबर. भेसळ असते. हो. नक्कीच, नक्कीच.
पण मग या मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये हा जो आहे इको फ्रेंडली सण साजरा करण्याच्या मागे, कारण ती एक कॉम्पिटिशनच असते की तू किती फटाके फोडले, किती मोठी लड तू फोडलीस किंवा तू काय केलेलं आहेस त्याच्याप्रमाणे मी पण करीन किंवा त्याच्यापेक्षा आणखीन दोन पावलं समोर जाऊन आणखीन मला काय करता येईल.
हं.
तर ह्यांच्यामध्ये ही सगळी जाणीव आपण कशा पद्धतीने निर्माण करू शकतो?
सगळ्यात पहिलं तर मुलांना कारण समजावून सांगावं लागेल आहे, की फटाके फोडल्याने काय होत आहे. आता मला सांगा, जर एखाद्याने फटाके फोडताना काही इजा झाली, तर दुसऱ्यांदा तो फटाके हात लावायला जरा मागे घाबरेल आहे.
घाबरेल.
तर हे होऊच द्यायचं नाही आहे मुळात तर पहिले. तर आपल्याला कारण समजावून सांगावं लागेल, की आज तू जे फटाके फोडतोय बाळा, ते पुढे जाऊन पर्यावरणाचा किती नाश करतायत आणि फक्त पर्यावरणाचाच नाही तर ते वापस आपल्याच आरोग्यावर त्याचा परिणाम होणार आहे. हे त्याला आधी समजावून सांगावं लागेल आहे. फटाके दिसायला फार सुंदर असतात, पण त्याचा हवेवर आणि प्राण्यांवरती काय परिणाम होतो आहे, ते त्याला समजावून सांगावं लागेल आहे.
मला वाटतं प्राणी तर अक्षरशः घाबरून कुठेतरी लपून बसलेले असतात.
हो.
कुत्रे, मांजरी जे अगदी आपल्या घराच्या आजूबाजूला असतात, गायी असतील.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फटाक्यांबद्दलची जी जागरूकता आहे ती घरी पण आपण सांगणार आहोतच, पण त्याचसोबत शाळेत देखील सांगितलं गेली पाहिजे. आज प्रत्येका शाळांमध्ये इको क्लब्स किंवा एक असा क्लब असतो जो पर्यावरणाचं काम करतो किंवा त्याबद्दल नियोजन करतो. तर शाळेमध्ये देखील याची जागरूकता करणं गरजेचं आहे, कारण पुष्कळदा घरातल्यांचं ऐकत नाही, पण शाळेने सांगितलेलं मुलं ऐकतात.
बरोबर आहे.
तर हे शाळेत देखील सांगणं फार गरजेचं आहे आणि त्यांना अशा प्रकारचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे की जे निसर्गाशी जोडून त्यांना ठेवेल आहे.
पण मग ग्रामीण भागात आणि शहरी भागात या विषयाबद्दल कोणते सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात आहेत?
बदल नक्कीच दिसत आहेत. तुम्ही मगाशी तरुणांचा उल्लेख केला. आजची जी तरुणाई आहे त्यातला पुष्कळसा जो घटक आहे तो पर्यावरण म्हणजे इको कॉन्शियस आहे. इको कॉन्शियस एक शब्द आहे, म्हणजे पर्यावरणपूरक ते गोष्टी करतात आहे किंवा करू इच्छितात.
हो.
का? कारण मे बी त्यांच्या आधीच्या पिढीने जे काही पाहिलं आहे ते त्यांना त्यांच्या पिढीला किंवा त्यांच्या पुढच्या पिढीला पाहू द्यायचं नाही आहे. तर पुष्कळसे झिरो वेस्ट इव्हेंट्स आजकाल ऑर्गनाईज होत आहेत आणि झिरो वेस्ट इव्हेंट्स किंवा झिरो प्लास्टिक इव्हेंट्स हे ट्रेंडमध्ये येत आहेत.
हो.
आणि कुठलीही गोष्ट ट्रेंडमध्ये आली की मुलं आणि तरुणाई ते करतच. आणि ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागांमध्ये असा खूप फारसा बदल नाही, दोन्ही करता आपण सेमच गोष्टी करू शकतो. तर ग्रामीण भागांमध्ये देखील जे सण साजरे व्हायचे ते निसर्गाशी धरून जास्त होतात. तर अर्थात त्यांचा सण साजरा करण्याची पद्धत पाहून आज शहरी भागातील तरुण पण ते करण्याची इच्छा व्यक्त करतात आहेत. साधं गणपतीचंही आपण उदाहरण पाहिलं तर आज आपण इंस्टाग्राम म्हणा किंवा सोशल मीडियावरती भरपूर रील्स पाहिले सांगतायत की निसर्गाशी जोडून आपण कसा सण साजरा करू शकतो. ते पाहून मुलं शहरी मुलं इथे ते इम्प्लिमेंट करतायत.
हो.
हा एक खूप मोठा मी बदल पाहते आहे. म्हणजे एखादी गोष्ट सोशल मीडियावर आली की हे मुलं ट्रेंड म्हणून त्याला उचलून धरतात.
आमच्या श्रोत्यांसाठी तुम्ही काही सोपे आणि उपयुक्त सल्ले द्याल का, की ज्याच्यामुळे त्यांची दिवाळी आनंददायी आणि पर्यावरणपूरक होईल?
फार सोप्या गोष्टी म्हणजे की जसं मी मगाशीही म्हटलं की प्लास्टिकचा उपयोग कमीत कमी करा. खरं तर दिवाळी ही म्हणजे फॅन्सी गोष्टींकरता किंवा दिखाव्याकरता नाही, तर दिवाळी तुम्ही स्वतःकरता साजरी करा. कारण जेव्हा आपण स्वतःकरता साजरी करतो ती आपसुकच निसर्गाशी संतुलित किंवा पर्यावरणपूरक दिवाळी होते. आज आपण पुन्हा त्या हरित परंपरेकडे परत जाण्याची वेळ झालेली आहे.
हरित म्हणजे काय नेमकं?
हरित या शब्दाचा एक इंग्रजी अर्थ आहे, त्याचा अर्थ आहे holistic actions for revitalising Indian traditions.
अच्छा.
म्हणजे आपल्या पुराणांमध्ये किंवा आपल्या भारतीय इतिहासामध्ये ज्या प्रथा सांगितलेल्या आहेत त्याच प्रथांना पुनर्जीवित करून आजच्या काळात त्याची अंमलबजावणी करणं म्हणजे हरित. जसं मी मगाशी उल्लेख केला अहिल्याबाईंच्या काळातल्या दिवाळीचा, तर तीच दिवाळी आपण आजही साजरी करूच शकतो आणि करण्याची गरज आहे.
बरोबर.
त्यांनी स्वच्छतेवर भर दिला होता, आजही स्वच्छता करण्याची गरज आहेच.
बरोबर.
म्हणजे त्यांनी जे उपाय केले तेच आपण परत करण्याची गरज आहे.
बरोबर आहे. महिला सक्षमीकरणाचा देखील विषय त्यांनी केलेला होता आणि घरोघरी रोजगार मिळू शकतो महिलांना, अशा ज्या काही गोष्टी आहेत आज आपण बघतो पण आहोत.
बिलकुल बिलकुल,
फराळाचे पदार्थ करतात आहेत, या सजावटीच्या वस्तू करतात आहेत. बाहेरच्या देशांमधनं आलेल्या वस्तू विकत घेण्यापेक्षा आपल्या देशात किंवा आपल्या आजूबाजूच्या कोणीतरी मैत्रिणींनी बनवलेल्या वस्तू त्या घेऊन ती दिवाळी साजरी केली तर मला वाटतं अधिक आनंददायी होणार आहे ती दिवाळी.
नक्कीच. आणि मला असंही वाटतं की प्रकाश फक्त दिव्यांमधून नाही, कृतीतूनही व्हावा.
नक्कीच. तर श्रोते हो, आज आपल्याला जुईताईंनी या दिवाळीत आपण प्रकाशाचा उत्सव कशा पद्धतीने पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करू शकतो याबद्दल त्यांनी आपल्याला अतिशय मौलिक अशी माहिती दिलेली आहे. आणि या दिवाळीत जो प्रकाश आपण उजळवून टाकणार आहोत त्या आपल्या फक्त घरासोबतच नाही तर निसर्गाच्या चेहऱ्यावरही तो प्रकाश जो आहे तो दिसावा याची आपण काळजी घेऊयात. फटाक्यांचा आवाज नाही तर माणसांमधील संवाद, प्रेम आणि सौहार्द यांचं तेज वाढवूयात. सर्वांना पर्यावरणपूरक, आनंदी आणि सुरक्षित दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण इथे आलात आणि आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.